नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पुन्हा एकदा अनामिका ड्रामा करते आणि सोहमला फसवण्यासाठी ती मात्र आता स्वतःच घरामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे असं दाखवते आणि घरातले सगळेजण धावत येतात आणि दरवाजा तोडून आतमध्ये येतात आणि तेच मात्र तिला पाहिजे असतं. सगळेजण खूप घाबरतात की आता अनामिका जीव द्यायला निघालेली आहे. त्यामुळे आता तिचा भाऊ मात्र तिला त्या घरामध्ये ठेवण्यामध्ये सक्त मनाई करतो आणि तो तिला घेऊन जात असतो, परंतु कला मात्र त्याला अडवते, असं करू नका, अनाम अनामिकाची आम्हाला सुद्धा काळजी आहे. पण तेव्हा मात्र आता तो थांबायला तयार नसतो. पुढे अद्वैत म्हणतो, मी सोहमशी बोलतो ना, तू ओळखतो ना आम्हाला आणि या घराला लहानपणापासनं. तर तेव्हा तिचा भाऊ म्हणतो, बरोबर आहे तुझं म्हणणं, पण माझ्या बहिणीची अशी अवस्था असल्यावर मी तिला इथे ठेवू शकणार नाही. आणि मात्र आता तो मोठा निर्णय घेतो. इकडे मात्र अद्वैत आणि कलाचं तो काही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अनामिकाचा भाऊ मात्र आता निर्णय देतो की मी मात्र माझ्या बहिणीला या घरात ठेवणार नाही, तिला घेऊन जाणार आहे. तर दुसरीकडे मात्र कलाला पूजाच्या फोनवरनं फोन येतो आणि हे ऐकून मात्र आता तिथे असलेले राहुल आणि रोहिणी घाबरतात, परंतु पूजा फोनवर नीट बोलू शकत नाही. त्यामुळे आता इकडे कलाला संशय येतो आणि ती चौकशीसाठी अद्वैतसोबत तिच्या घरी जाते. तेव्हा तिच्या घरातनं कळतं की दोन दिवसापूर्वी ती ऑफिससाठी जायला निघाली होती, परंतु ती घरीच आली नाही. हे ऐकून मात्र आता कलाला मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.